नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. भारतीय जनता पार्टीच्या सरस्वतीताई काथारा यांचा वाढदिवस साजरा, अनेक मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. सरस्वतीताई काथारा यांनी शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा घेऊन पनवेल महानगरपालिकेची निवडणूक लढविली होती, पण काहीशा फरकाने त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले होते. तोच झालेला पराभव बाजूला सारून पुन्हा नव्या जोशाने कळंबोलीत आपल्या वार्डात पायाला भिंगरी लावून सामाजिक कार्याचा झंझावात मात्र सुरूच ठेवला. पण पनवेलच्या राजकारणात उलथापालथ झाल्याने त्यांनी माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. आज कळंबोली येथे त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी त्या म्हणाल्या की मी करत असलेल्या सामाजिक कार्याचा आढावा घेऊन पक्षश्रेष्ठी मला नक्कीच तिकीट देतील आणि प्रामुख्याने महिलांची साथ कायम माझ्यासोबत असते. मला उमेदवारी दिल्यास विजय निश्चित आहे, असंही त्या म्हणाल्या. तर या कार्यक्रमात आशा वर्कर यांचा सन्मानही करण्यात आला. तर ताईंच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून अनेकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, म्हाडाचे माजी अध्यक्ष बाळासाहेब पाटील, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, राष्ट्रवादीचे सतीश पाटील, माजी नगरसेवक गणेश कडू, माजी नगरसेवक रवी भगत, तर आजी माजी नगरसेवक विभागातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने सदर कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
मनापासून शुभेच्छा देतो की त्यांच्या माध्यमातून या कळंबोलीतल्या अनेक लोकांना त्यांच्या सुखदुःखामध्ये जशी ताईंनी मदत केली आहे, तसे अनेक सामाजिक संस्थांना देखील त्यांनी त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये मदतीचा हात पुढे केलेला आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या अशा सामाजिक कार्याच्या माध्यमातून त्या सतत समाजामध्ये असतात. आणि म्हणून प्रीतमजी तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे सातत्यानं महिला वर्गाला आपलीशी वाटणारी अशी एक ताई आणि आपलंस वाटणारं एक व्यक्तिमत्व या सर्वांना मिळालेलं आहे. मला खात्री आहे की आज वाढदिवसाच्या निमित्तानं जसं आपल्यापैकी प्रत्येक जण त्यांना शुभेच्छा देतोय, येणाऱ्या कालावधीमध्ये परमेश्वराने त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण कराव्यात अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो. आणि ताईंना मनपूर्वक शुभेच्छा देत असताना राजकीय दृष्ट्या त्यांना पूर्ण भारतीय जनता पार्टीची ताकद तर मिळणार आहेच आणि अजून सहकारीची पण ताकद या ठिकाणी मिळते पाहून खरंच आनंद आहे. मी पुन्हा एकदा ताई तुम्हाला मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिल्या प्रथम तर बोलीन मी जसं शेका पक्षात असताना सर्व नेते मंडळी, कार्यकर्ते किंवा आपले सामान्य जनता सुद्धा आपल्याला वाढदिवसाला शुभेच्छा देण्याकरता यायची, तसेच आज मी कालच पक्षप्रवेश झालेला आहे असं समजा. आणि आपले लाडके नेते प्री- अं, प्रीतम दादा आणि आमचे प्रशांत दादा, हे अं, बालासाहेब, आमचे सतीशजी पाटील, रविदादा तर इथं आहेतच, प्रभू अण्णा. आता मी प्रत्येकाची नावं मला पटकन लक्षात येत नाही, पण सर्वच कार्यकर्ते नेते आपल्या इथे शुभेच्छा देऊन गेलेले आहेत. आणि या सर्वांचं ऋणातच राहणं मी पसंत करेन आणि असंच वारंवार माझ्याबरोबर प्रेमाचा वर्षाव त्यांचा माझ्यावर व्हावा असंच मी गणपती चरणी प्रार्थना करेन.
वेगळ्या पक्षातील लोकांनी पण आपला कौतुक केलेलं आहे आणि आपण निवडून यावं असा आशावाद पण त्यांनी व्यक्त केलेला आहे. काय भावना व्यक्त करा?
निवडून यावा असं मला पण वाटतं, पण पक्षसृष्टीने ठरवतील आपल्याला तिकीट देतील किंवा नाही, आपण अजून काही भूमिका घेऊ शकत नाही. पक्षश्रेष्ठीने ठरवलं तर आपण निवडून नक्कीच येणार, कारण माझ्या आज माता भगिनी इथं बघत आहात, पुरुष तर आपल्याला खांद्याला खांदा लावून सोबत घेतातच, पण माता भगिनी जेव्हा आपली शक्ती माता भगिनींच्या आपल्या पाठीशी असते तेव्हा नक्कीच विजय नारी शक्तीचा होतो असं मला वाटतं.
पाहायला गेलं म्हणजे
आता एवढा मोठा प्रश्न उचलणं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शक्य होणार नाही, पण तरी पण त्यातनं आता परवाच झालेला प्रसंग जी प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन पाहणी केली आणि प्रत्येकाच्या घरात पाणी घुसलेलं आणि आपण आयुक्तांशी वगैरे बोललो की हा प्रश्न कसा सोडवता येईल आणि आमचे रवींद्र दादा हे वारंवार असे प्रश्न मांडतच असतात आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून मीही ते प्रश्न घेऊन जात असते. आता प्रशासनच ठरवेल की आम्हाला पाण्यापासून मुक्तता देतील, नळाच्या नव्हे पुराच्या पाण्यापासून.
सगळीकडनं शुभेच्छा येत आहेत.
शुभेच्छा आलेल्या आहेत आणि माननीय बाळाराम पाटील साहेब यांचा नेहमीच आमच्या डोक्यावर कृपेचा हात पहिल्याही होता, अजूनही असेल. तरी आम्ही कुठे गेलेलो असलो तरी आमच्या नेत्यांना आम्ही कधी वाईट बोललो नाही आणि यापुढेही कधी बोलणार नाही, कारण प्रत्येक कार्यकर्ता त्याचं त्याचं काम करत असतो. मी तिकडेही निष्ठेने काम केलं, तसं आता मी बीजेपी मध्ये सुद्धा निष्ठेने काम करेन आणि प्रशांत दादांची शाबासकी पाठीवर नक्कीच मिळेल.
आजची
मी कधीही राजकारणाचं माध्यम घेऊन प्रत्येक महिलेकडे जात नाही. आज माझ्याकडे काय आहे किंवा नाही तरी पण मी इथे एल I जीला राहते अशा घरात, कारण माझ्या महिलांचे अपरात्री काही प्रसंग असतील तर त्या माझ्याशी संपर्क साधू शकल्या पाहिजेत, कारण जेव्हा आपण बिल्डिंगमध्ये राहतो तेव्हा वॉचमन त्यांना आतमध्ये सोडत नाही, म्हणून यासाठी मी इथे एल I जीला राहतो. मी माझ्या महिलांचे प्रसंग काही असतील तर मी रात्री अपरात्री सोडू शकेल आणि यापुढे ह्याच काम माझा करत राहील. याच्यातनं मला काही राजकीय त्यांनी सोबत दिली किंवा नाही दिली तरी मी त्यांचं काम अविरतपणे करत राहील. ते तर मी आता काय बोलू शकत नाही, कारण आमचे पक्षसृष्टी ठरवतील आम्हाला पुढे न्यायचं की मागे न्यायचं, पण जनता माझ्या सोबत आहे आणि मला कधी संधी दिली तर मी त्या संधीचं सोनं नक्कीच करेल.
शब्दाचं उत्तर आहे. आज विरोधकांना पण या ठिकाणी यावं लागतं, त्याच्यामुळं ताईचा विजय हा निश्चित या दृष्टीने होईल. आपण बघितलं म्हणजे इथं सामाजिक सेवेतील लोक असतील, विविध राजकारणातील लोक असतील, म्हणजे सर्व पक्षाचे लोक या ठिकाणी आमदार जे भाजपाचे चार वेळा या ठिकाणी निवडून आले, त्या भाजपाचे आमदार सुद्धा या ठिकाणी आले, भले उशिरा उशीर का नाही, पण या ठिकाणी केक कापण्यासाठी त्यांनी आवडत नाही. आणि मुद्दाम आपल्याला सांगू इच्छितो की आज हा कार्यक्रम इथे ठेवण्याचं कारण मी ताईला सांगितलं होतं, ताई पावसाळा आहे, आपण हा कार्यक्रम सुधागड शाळेमध्ये ठेवा, त्या हॉलमध्ये ठेवा, जेणेकरून पावसाळ्यामध्ये येणार. पण ताईचा हट्टाच होता का मी ज्या प्रभागात राहते, मी ज्या एलाजीमध्ये राहते, ते तिथल्याच जे माझे कार्यकर्ते, तिथले जे माझे सवंगडे आहेत त्यांचा आग्रह आहे आणि मला त्याच प्रभागामध्ये, मला त्याच एरियामध्ये हा कार्यक्रम वाढदिवस साजरा करा. आज खरंच ताईने जे म्हटलं होतं का माझे लोक जे आहेत, माझे जे काही सहकारी, माझे सहकारी ते काही मोठ्या प्रमाणात पडले, परंतु इथला जनसमुदाय आणि महिला वर्ग पाहिला तर आपण प- निश्चित आता मला असं वाटत नाही का आपल्याला काही नव्याने सांगितलं पाहिजे. ताईंना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा एवढ्याच देईल का ताई, आज जो प्रोग्राम झाला ह्या प्रोग्रामला पुढच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला नगरसेवक निवडून आल्याबद्दलच्या शुभेच्छा देण्यासाठी सगळे लोक येतील, एवढा माझा निश्चित.